ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी पडळकरांनी गुन्हे केलेत असं आम्हाला तिथं सांगितलं. त्यात एक पडळकर नावाची गरीब महिला आहे ज्यांनी असं सांगितलं की पडळकरच्या काही कार्यकर्त्यांनी त्यांची जमीन हडपली. त्यामुळे अशा पद्धतीने आमच्यावर तुम्ही जर कारवाई करत असाल, त्या ठिकाणी तुम्ही जर आम्हाला अडकवण्याचा प्रयत्न करत असाल, हंडेच्या कानामध्ये जाऊन रोहित पवारचं नाव घ्या असं तुम्ही तिथं सांगत असाल तर आम्ही कोणाला काही घाबरत नाही. तुम्ही जी काय एस आय टी करायची ती तुम्ही करा. तर बघा आता इथं हा व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये माऊली आता त्या हंडेच्या कानामध्ये काहीतरी सांगतो. म्हणजे हे जे काय चालू आहे ना, कुठं ना कुठं तरी सरकारच्या माध्यमातून आम्ही जे काही सरकारच्या विरोधात बोलतोय आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातोय. आम्ही कोणालाही घाबरत नाही. जी काही कारवाई करायची ती तुम्ही करा, पण ती कारवाई करत असताना जे काय खरं आहे ते लोकांसमोर तिथं आलं पाहिजे. आणि हा जो सुरवसे नावाचा कार्यकर्ता आहे त्याच्यावर जे कलम लावले ते एवढे कडक कलम तुम्ही लावले असतील तर मग सुरवेसेला जी मारहाण झाली होती त्या मारहाणीच्या बाबतीत हंडेवर सुद्धा तुम्ही ती कारवाई करणार आहात का? आज या राज्यामध्ये संतोष देशमुख प्रकरण घ्या, महादेव मुंडेचं प्रकरण घ्या, दोन दोन वर्ष झालं तिथं कुठेही कारवाई केली जात नाही, न्याय मिळत नाही. आणि मग अशा पद्धतीने जर कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये असेल आणि आम्ही फक्त महाराष्ट्राच्या बाजूने या सरकारच्या विरोधात तिथं बोलत असेल आणि आम्हाला या सेटअपमध्ये अडकवण्याचा जर प्रयत्न सत्तेतले काही लोक करत असतील तर हे हास्यास्पद आहे. आम्ही कोणालाही घाबरत नाही. ईडीला घाबरलो नसेल तर आम्ही या थोडी पडळकरच्या कार्यकर्त्यांना, पडळकरच्या या रणनीतीला आणि या राजकीय खेळीला आम्ही थोडीच घाबरणार आहोत, हे स्पष्टपणे या ठिकाणी आम्ही सर्वजण भूमिका घेत आहोत. खोत नाराज आहेत, त्यांच्या डोक्यावर थोडासा परिणाम झालेला आहे. त्यांना अपेक्षा होती त्यांना मंत्रिपद मिळेल, पण त्यांनाही मंत्रिपद मिळालं नाही. आणि चॉकलेट बॉयचे दुसरे त्यांचे सदस्य आहेत पडळकर, यांनाही तिथं प- कुठेही मंत्रिपद मिळालं नाही, म्हणून त्यांच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे. भ्रष्टाचाराच्या बाबतीत उलट सगळ्यात जास्त मी बोलतोय. शक्तिमार्ग जो केला जातोय, जो कदाचित खोतांच्या जवळूनच तिथं जात आहे, तिथं जाऊन जरा शेतकऱ्यांशी तुम्ही बोला. म्हणजे एका बाजूला गडकरी साहेब किलोमीटरला आठ पदरी रस्त्याला सत्तर कोटी रुपये खर्च करतात नॅशनल हायवेच्या मदतीने, त्यातच हे राज्य सरकार सहा पदरी रस्ता जो छोटा रस्ता आहे त्याला जर एकशे वीस कोटी रुपये खर्च करत असतील तर हे वरचे पन्नास रुपये पर पन्नास कोटी रुपये पर किलोमीटर, आठशे किलोमीटरला चाळीस हजार कोटी रुपये कोणाच्या घशात जात आहेत हे तिथं खोतांनी तिथं सांगावं. त्यामुळे भ्रष्टाचार कोण करते, कसं करते हे दुनियाने त्या ठिकाणी बघितले. पुराव्या सकट आम्ही ह्या सगळ्या गोष्टी तिथं उघड केलेल्या आहेत आणि ह्याच गोष्टी आम्ही उघड करतोय, म्हणून आम्हाला कुठल्या ना कुठल्या तरी प्रकरणामध्ये अडकवायचा असा कट हा सरकारच्या मदतीने तिथं बावनकुळे साहेबांबरोबर काल परवा एक कुठला तरी फोटो निघाला होता.
घालतायत असं
तो फोटो कोणाचा आहे? तो फोटो एका ड्रग माफियाचा आहे असं आम्हाला कळतंय. आता त्याच्यामध्ये जो ते बावनकुळे साहेब आहेत ते जबाबदार आहेत का असं मी म्हणणार नाही. बरेच लोक आमच्याबरोबर येतात, फुलाचा गुच्छ घेऊन येतात, आमच्याबरोबर फुलं का गुच्छ घेतात आणि तो फोटो काढतात. आता हा जो अमित आहे त्याच्याबरोबर मी कधी फोटो काढला असेल? युवा संघर्ष यात्रेमध्ये मध्ये आधी तो तिथं आला असेल तेव्हा त्यांनी काढला होता. युवांचे, शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे मुद्दे घेऊन आम्ही तिथं लढत होतो आणि मग त्यावेळेस त्यांनी तिथं फोटो आमच्याबरोबर काढला असेल. आणि तोच फोटो जर तुम्ही म्हणत असाल की पडळकरांच्या गाडीवर दगड टाकला म्हणून आम्ही त्याचा सत्कार, पडळकर काय एवढे मोठे नाहीत, त्यांचा काही सत्कार, त्यांच्यावर कोणी कारवाई केली नाही, दगड फेकला म्हणून आम्ही सत्कार करण्या एवढे ते काय मोठे नाहीत. आणि आम्ही कधी गुंडागर्दीला तिथं सहकार्य आणि पाठिंबा दिलेला नाही. पडळकरांना एवढंच मला विचारायचं आहे, तुम्ही धनगर समाजाचं प्रतिनिधित्व तिथं करता, आता राजे होळकरांच्या नावाने गरीब धनगर समाजाच्या मुला मुलींसाठी स्कॉलरशिपची योजना जी सरकारने सावे साहेबांनी तिथं सुरू केली, त्याच्यामध्ये जो भ्रष्टाचार होतोय त्याच्याबद्दल तुम्ही कधी बोलणार आहात का? तुमचेच मित्र परिवारातले लोक, तुमच्याच सत्तेतले लोक आज तिथं भ्रष्टाचार करतायत. शंभर धनगर समाजाच्या मुला मुलींचं नाव दाखवलं जातं, वीसच मुलं मुली तिथं असतात, ऐंशीच्या नावावर तिथं पैसे खाल्ले जातात आणि हजार कोटी जे धनगर समाजाला विविध योजनेच्या मदतीने तिथे दिले जाणार होते, कारण का सरकार तर आरक्षण धनगर समाजाला देऊ शकत नाही. तुम्हीच घसा कोरडा होईस्तोवर त्या ठिकाणी बोलला होता, ते हजार कोटी रुपये गेले कुठं, खरंच दिले का नाही हे कुठेतरी तिथं बोलण्याची जरूरत आहे. त्यामुळे तुम्ही ज्यांचं प्रतिनिधित्व करता त्यांनाच न्याय त्या ठिकाणी देऊ शकत नाही. जेव्हा तुम्ही विरोधात असता तेव्हा धनगर आरक्षणासाठी संघर्ष करता, जेव्हा तुम्ही सत्तेत असता तेव्हा गपचूप त्या ठिकाणी तुम्ही बसता. त्यामुळे कुठंतरी तुमची खोकली भूमिका आहे. फक्त तुमचे नेते जे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत त्यांना खुश करायचं आणि खुश करून पद घ्यायचं एवढंच मात्र तुमच्या ध्यानात आहात. त्यामुळे तुम्ही कितीही रणनीती केली, किती हुशारपणा केला तरी आम्हाला तुम्ही त्या ठिकाणी पकडू शकत नाही, कारण आम्ही कुठेही चूक त्या ठिकाणी केलेली नाही. आमदार आहेत ना, सत्तेतले आमदार आहेत, त्यांना एक अहंकार आहे. आता एक कॅन्टीनमध्ये कॅन्टीन केसरी बनण्याचा प्रयत्न करतात, दुसऱ्या बाजूला रिक्षा चालकाला मारहाण करतात, तिसऱ्या बाजूला बरंच काही धमक्या तिथं दिल्या जातात. मग काही असे आहेत की जे मंत्री आहेत पण हिंदू मुस्लिम वाद मुद्दामून पेटवण्याचा प्रयत्न करतात. अजितदादांचे काही आमदार आहेत अहिल्यानगर या शहराचे, ते सुद्धा हिंदू मुस्लिम पेटवण्याचा प्रयत्न करतात. मग कुठंतरी आता स्थानिक स्वराज्य संस्थाचे इलेक्शन येत आहेत म्हणून परत वातावरण कुठंतरी गढूळ केलं जातं. म्हणजे दुर्दैव असं या सत्तेत असणाऱ्या आमदारांमध्ये एक अहंकार आहे, नेत्यांमध्ये आहेच, पण कार्यकर्ते आणि आमदारांमध्ये सुद्धा अहंकार असल्यामुळे अशा प्रकारच्या घटना या दुर्दैवाने त्या ठिकाणी.